आषाढ महिना हा तळणीचा महिना मानला जातो. या महिन्यात काहीतरी तळावं अशी प्रथा परंपरा बहुतेक ठिकाणी पाळली जाते. म्हणूनच कोकणामध्ये केल्या जाणाऱ्या ओल्या नारळाच्या गोड खुसखुशीत पुऱ्या कशा बनवायच्या ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्या पुऱ्या आठवडाभर अगदी जशाच्या तशा राहतात. ओल्या खोबऱ्याच्या गोड पुऱ्या करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं आणि गूळ घालून फिरवून घ्यायचं. आता यामध्ये किंचित मीठ घालायचं आणि सोबतच वेलची पावडर आणि थोडासा जायफळ किसून घालायचा. आता यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आणि व्यवस्थित पिठाचा गोळा मळून घ्यायचा. तयार केलेला पिठाचा गोळा थोडा वेळ झाकून ठेवायचा. नंतर हा गोळा थोडासा मळून घ्यायचा. याची मोठी पोळी लाटायची आणि पुऱ्या बनवून घ्यायच्या. ह्या पुऱ्या तेलामध्ये तळून घ्यायच्या. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. या गोड पुरीचं पीठ कसं मळायचं, या पुऱ्या फुगण्यासाठी काय करायचं, खुसखुशीत राहण्यासाठी काय करायचं, याच्या भरपूर टिप्स, सविस्तर कृती आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी व्हिडिओ खाली एक लहानसा त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून पाहू शकता. धन्यवाद.